शहरासह परिसरात मुसळधार पावसाने सेलू वासियांची झाली दाणादाण. बुधवारी झालेल्या पावसामुळे सेलूमध्ये सर्वत्र पाणी साचले. मोठ्या प्रमाणात लोकांच्या घरात, दुकानात पाणी शिरल्याने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. शहरातील पाणी बाहेर वाहून नेणाऱ्या रस्त्यावर, मुख्य नाल्यांवर ठिकाणी श्रीमंतांनी अतिक्रमण केल्याने अनेक भागातील वस्तीत पावसाचे पाणी शिरले. कुणाच्या घरात कंबरभर तर कुणाच्या घरात टोंगळाभर पाणी शिरल्याने गरिबांचा संसार उघड्यावर आलाय. तर नगरपंचायतच्या वतीने पावसाळ्यापूर्वी कराव्या लागणाऱ्या व्यवस्थापनाच्या आपत्ती कामातील ढिसाळपणा या निमित्ताने पुढे आलाय. शुक्रवारी झालेल्या पावसात शहरातील Deshpande layout, Vadgaon road, police Thane road, Dubey layout, Mahuri layout, जुना नागपूर रोड, नगरपंचायत परिसर याचबरोबर ठिकठिकाणी पावसाचे पाणी जाण्याच्या रस्त्यावर अतिक्रमण केल्याने वाट मिळेल त्या दिशेने पाणी वस्तीच्या रस्त्यावरून वाहू लागले वाहू लागले. हे पाणी अनेकांच्या दुकानात व घरात पाणी शिरले. नागरिकांची तारांबळ उडाली. अन्नधान्यासह जीवनावश्यक वस्तू भिजल्याने मोठे नुकसान झाले. तसेच रेहकी सुरगाव येथील शेतकऱ्यांना देखील याचा फटका बसलाय. साहसिक जनशक्तीचे अध्यक्ष रवींद्र कोटमकार आणि त्यांच्या समवेत कार्यकर्त्यांनी संपूर्ण परिस्थितीची पाहणी केली.